नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सुरगाण्यातील कोटंबी आणि सुळे या स्वप्नातील गावांना नुकतीच भेट दिली आणि गाव विकास समिती आणि या स्वदेश फाउंडेशन यांच्या सहकार्यानं सुरू असलेल्या स्वप्नातील गाव प्रकल्पाअंतर्गत सुरू असणाऱ्या विकासात्मक कामांची पाहणी केली. यावेळी त्यांच्याबरोबर प्रांताधिकारी आणि कळवण प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग, स्वदेश फाउंडेशनचे उपसंचालक तुषार इनामदार, उपमहाव्यवस्थापक मनोज अहिरे, दीपक गिरे उपस्थित होते. रॉनी स्क्रूवाला आणि झरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशनच्या वतीने नाशिक जिल्ह्यामधील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा तालुक्यामध्ये ग्रामीण सक्षमीकरणाचे काम गाव विकास समिती सहकार्यातून करत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या 163 गावांमध्ये सुंदर, स्वच्छ, स्वस्थ, सक्षम, आत्मनिर्भर यावर आधारित स्वप्नातील गावे गाव विकास समितीच्या सहकार्यातून आणि स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे, संचालक नीता हरमलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बनत आहेत. स्व से बने देश म्हणजे स्वतःपासूनच देश घडवण्याची प्रेरणा स्वदेश फाउंडेशनने लोकांच्या मनामध्ये रुजवल्यामुळे गावागावामध्ये विकासाची लोकचळवळ उभी राहते. गाव एकत्रित येऊन गावामध्ये स्वच्छ, सुंदर, स्वस्थ, साक्षर आणि समृद्ध गाव बनवण्याचा जणू स्पर्धाच लागली आहे आणि याची भुरळ जिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकारी यांनाही पडली. त्यांनी ग्रामस्थ, शासन आणि स्वदेश फाउंडेशन यांनी एकत्र येऊन गावात केलेला बदल कोटंबी आणि सुळे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहिला आणि ग्रामस्थांचं कौतुक केलं. कोटंबी आणि सुळे येथील ग्रामस्थांनी स्वदेशच्या सहकार्यामधून गाव विकास समिती स्थापन झाल्यापासूनचा प्रवास जिल्हाधिकाऱ्यांना क्रमवार सांगितला आणि आलेल्या अडचणी कशा प्रकारे सोडवल्या याची माहिती दिली आहे. गावामध्ये पाणी, शौचालय, नियमित स्वच्छता, शैक्षणिक जागरूकता आणि उपजीविकेमध्ये झालेला बदल याबाबत जिल्हाधिकारी यांनी गावकऱ्यांशी चर्चा केली आणि प्रकल्पांना भेटी देऊन लाभार्थ्यांशी संवाद साधला आणि गावामध्ये वृक्षारोपण केलंय. सफेद मुसळी, शेळीपालन, फळबाग लागवड, कौशल्य प्रशिक्षण, शेतीसाठी पाणी या प्रकल्पातून ग्रामस्थांचे आर्थिक उत्पन्न वाढवून गाव समृद्ध होण्यास खूप मदत होते. यामध्ये शासनही ग्रामस्थांच्या अडचणी सोडवण्यास कटिबद्ध आहे आणि अशा गावासाठी एकत्र येऊन गाव विकास करणाऱ्या गावांना शासनामार्फतही सहकार्य केलं जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना आपल्या भाषणामध्ये गावकऱ्यांचे आणि गाव विकास समितीचे कौतुक केले आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आरोग्य, शिक्षण, पाणी आणि स्वच्छता, आर्थिक विकास या विषयांवर स्वदेश फाउंडेशनने केलेल्या कामाची प्रशंसा केली आणि जिल्ह्यामधील अनेक गावे स्वप्नातील करण्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच कोटंबी आणि सुळे गावच्या विकासामध्ये शासन स्तरावरून जे जे सहकार्य अपेक्षित आहे ते सर्व सहकार्य करण्यात येईल अशी देखील खात्री दिली आहे. पुढील काळामध्ये पुन्हा आपण गावामध्ये शेतकरी, महिला, मुले यांना भेटण्यासाठी येण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी प्रगती गाव विकास समिती अध्यक्ष पांडुरंग धूम, खजिनदार हिरामन धूम, सचिव चंद्रकला धूम, समिती सदस्य विठ्ठल धूम, विलास राऊत, रमेश मेघा, प्रभा गावित, लता गावित, मनोहर खुरकुटे, भीमा पाडवी, मनोहर पाडवी, रमेश धूम, रमेश भुसाळे, मंजुळा पवार, सफेद मुसळी प्रगतशील शेतकरी माधव गायकवाड, स्वदेश मित्र जयवंती महाले, पशुमित्र प्रकाश शेवर, SRT सेवक चिंतामण धूम इत्यादी उपस्थित होते. तसेच स्वदेश फाउंडेशनच्या वतीने उपसंचालक तुषार इनामदार, वरिष्ठ व्यवस्थापक मनोज अहिरे, संकेत तांदळे, तालुका व्यवस्थापक दीपक गिरे, राजेंद्र गुंड, विकास वारघडे, दीपक कदम, वरिष्ठ समन्वयक कल्पना महाले, दीपक मोरे, सत्यवान काळे, सादिक पटेल, विलास पावरा, नितीन डोंगरदिवे, अशोक गोपाळ, तुकाराम बोरसे, अरुण सुगर, निलेश जावळे, सदैव पाटीदार, मयूर गायकवाड, अमित कुलकर्णी, तुषार आमरे, अविनाश नाईक इत्यादी उपस्थित होते. सुरगाणा तालुक्याचे नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी तसेच ग्रामसेवक माधवराव गावित, तलाठी जितेंद्र भोंडवे, आरोग्य विभाग, वन विभाग अलका भोये इत्यादी स्थानिक प्रशासनाच्या वतीने शासकीय अधिकारी उपस्थित होते.
दाखवला त्याबद्दल त्यांचा विशेष धन्यवाद देतो. एक जिल्हाधिकारीच्या जे काम आहे खूप कठीण असतं. उदाहरणासाठी या जिल्ह्यामध्ये जवळपास 1400 ग्रामपंचायत आहे. एक जिल्हाधिकारीचा कार्यकाल साधारणतः 3 वर्षाचा असतो. तर दररोज सुद्धा जर मी एक ग्रामपंचायतला गेलो तरी पण 3 वर्षामध्ये सगळी ग्रामपंचायत फिरू शकणार नाही. तरी पण आमच्या मनात काय असतो की जिथे चांगलं काम होत आहे, जिथे काही विशेष आहे, तिथे जाण्यासाठी आम्हाला विशेष एक प्रेम असतो. जेव्हा लोक बोलवतात तिकडे काही चांगलं पाहण्यासाठी तिकडे आम्ही नक्की जातो. ह्या गावाला येण्यासाठी सुद्धा जवळपास 1 महिन्यापासून आमचा प्रयत्न होता, काही ना काही कारणामुळे तो स्थगित होत राहिला. आता पण मला उद्या नागपूरला जायचे आहे, तरी पण आजचा असा दिवस होता की आम्ही ठरलेला होता की काही करू आज आम्हाला गावाला जायचे आहे. इकडे येऊन मला खूप अभिमान वाटत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये असं एक गाव आहे जे एवढा छान काम करत आहे. स्वदेश फाउंडेशनने जेव्हा आम्हाला बोलवलं, नक्की जे त्यांनी ह्याच्यापूर्वी आम्हाला कागदावर दाखवत होते ते आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळालेलं आहे. खूप छान काम आहे. पिण्याच्या पाणीचं जे त्यांनी काम केलं आणि पाण्याची जे समस्याचा जे उपाय काढला आणि त्याच्यातून विशेषतः महिलांना जे खूप सोय झालेली आहे त्याबद्दल स्वदेश फाउंडेशनचा विशेष आभार मानतो. ह्याच्यापूर्वी स्वदेश फाउंडेशनने रायगड जिल्ह्यामध्ये खूप छान काम केलं आहे. बरेचसे गाव आहे ज्यांचा खूप त्यांनी विकास केलेला आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्याला संधी मिळाली. थेट उपमुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यामध्ये विशेष त्यांचा आभार आहे की त्यांनी स्वतः स्वदेश फाउंडेशनचे रॉनी स्क्रूवाला त्यांच्यासोबत भेट घेऊन की नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेचसे असे गाव आहेत जिथे जर तुम्ही मदतीचा हात दिला तर एक मोठा काम होऊ शकतो. महाराष्ट्र शासन जे आहे ते त्यांच्या स्तरावर बरेचसे काम करण्याचा प्रयत्न करतो, बरेचसे उपाययोजना करतात, परंतु कुठे ना कुठे काहीतरी जर गॅप राहून जातात तर त्याला चांगली प्रकारे दूर करण्याचे जे काम स्वदेश फाउंडेशनने केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा विशेष आभार. मित्रांनो, एक चांगला एक कुटुंब असेल जर तर त्यांनी चांगलं काम केलं, अशा प्रकारचे जर भरपूर कुटुंब झाले तर एक चांगलं गावाचं चांगलं नाव होतो, गावाचं चांगलं नाव करून करून एक तालुक्याचं चांगलं नाव होतो, तालुक्याचं चांगलं नाव होऊन जिल्ह्याचं चांगलं नाव होतो आणि तिथून आपल्या राज्याचं चांगलं नाव होतो. परंतु जे जे सुरुवात आहे त्याची कुटुंबापासून आणि गावाची, ते तर तुमची झालेलीच आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या कालामध्ये ह्या गावामुळे आपल्याला आणखी राज्य पातळीवर सुद्धा खूप चांगला सन्मान भेटणार आहे. हे सांगून मी जास्त वेळ घेणार नाही, मला आणखी एक गावामध्ये सुद्धा जायचे आहे, परंतु मला खूप आनंद वाटलेला आहे या गावाला येऊन. मी नक्की परत येणार आहे या गावामध्ये आणि याच्यापेक्षा जास्त चांगला विकास काम पाहण्यासाठी आणि लोकांमध्ये असे प्रकारची मैत्रीची भावना आणि एक तंटामुक्त किंवा एक भांडणमुक्त असा गाव सारखा एक वातावरण ह्या गावामध्ये मला पाहायला मिळालेलं आहे. मी सर्व ग्रामस्थांना, तरुणांना खूप खूप शुभेच्छा देतो, स्वदेश फाउंडेशनला खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी देविदास कांबडी, पेठ, सुरगाणा.